नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धाराशिवमध्ये मराठा आंदोलक व राज ठाकरेंच्या चर्चेत काय घडले? धाराशिवमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले. त्यांनी राज ठाकरेंना आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर जाब विचारण्यास सुरुवात केली. बराच वाद झाल्यानंतर शेवटी राज ठाकरे आणि मराठा आंदोलकांमध्ये दहा मिनिटं चर्चा झाली. या चर्चेत राज ठाकरे म्हणाले, हे राज्य माझ्या हातात आलं तर महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज पडणार नाही. आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी याच्यावर पैसा खर्च व्हायला हवा, तो नको त्या गोष्टींवर खर्च केला जातो. पूल बांधले जात आहेत ते कोणासाठी बांधतात? कोण लोकसंख्या वाढवतो महाराष्ट्रात? जे पैसे महाराष्ट्रावर आणि तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजे ते फक्त चार शहरांमध्ये खर्च होत आहेत. शहरातील लोकसंख्या वाढीमुळे पैसा तिथं खर्च होतो जो तुमच्यासाठी खर्च व्हायला हवा. मराठा आंदोलक पत्रकारांशी बोलताना म्हणाले, राज ठाकरे यांनी जरांगेंची भेट घेऊन मराठा आरक्षण संदर्भात भूमिका स्पष्ट करतो म्हणाले, त्यामुळे आम्ही तात्पुरते हे आंदोलन स्थगित करतोय.
मोर्चाला मुंबईत येऊन गेले मोर्चाला, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
मध्यंतरी हो हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच केलं नाही.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा, नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
काहीच होणार नाही. मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील.
हम्म.
साहेब, मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले, दाखवून दिले आम्ही.
तुम्ही म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे ना,
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. हे बघा, तुम्हाला वाटण्याशी विषय नाहीये, मला काय वाटणे महत्वाचं आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे.